नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजला डिझाईन करताना प्रॉपर फिनिशिंग कशी आली पाहिजे याच्याविषयी थोडीशी माहिती देणार आहे. तर बघा, इथे अस्तर आणि पीस दोन्हीही मी एकमेकांना अटॅच करून घेतलेला आहे. इथे काही गोटपट्ट्या काढलेल्या आहेत. आता बघा, हा जो प्रॉपर लुक आहे फक्त आपण आखताना आलेला आहे, पण स्टिचिंग करताना मात्र बऱ्याच जणींचा इतका प्रॉपर लुक येत नाही. त्यासाठी काय करायला पाहिजे त्यांनी, तर बघा आता हा जो आहे मी इथे या पद्धतीने दुसऱ्या साईडला उमटवून घेणार आहे. जर तुम्ही अगोदर याचं कटिंग करून घेतलं तरीही चालतं, पण या पद्धतीने केलं तर फिनिशिंग जी आहे एकदम परफेक्ट येणार आहे इथे. तर बघा, दोन्ही साईडला सेम लुक आलेला आहे, अजिबात कुठेही कमी जास्त झालेला नाही. जर झालाच तर तो या पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी व्यवस्थित करून घेतलेला आहे. त्यानंतर जिथे आपला जो खडूची लाईन आहे त्याच्यावरती आपण चॉकच्या लाईनवरती टिप टाकून घेणार आहोत. तर बघा, इथे चॉकच्या लाईनवरती मी इथे टिप टाकून घेतलेली आहे. अजिबात आत बाहेर कुठेही मारली नाही. जे आपला लुक आहे तो लुक येण्यासाठी आपल्याला आपलं काम व्यवस्थित करणं फार गरजेचं आहे. त्याच्यासाठी बघा, इथे मी एकदम प्रॉपर लुक येण्यासाठी जसं आपलं चॉकने आपण आखलेलं होतं त्या पद्धतीने इथे मी टिप टाकून घेणार आहे. तर इथे मी पूर्ण टिप टाकली आहे आणि सावकाश आणि व्यवस्थित टिप टाकणं फार महत्त्वाचं आहे. तर बघा, इथे जिथं टिप मारलेली होती ज्या जागेवरती त्याला एकदम लागून म्हणजे चिटकून मी इथे कटिंग करून घेत आहे. म्हणजे आपलं जे प्रॉपर फिनिशिंगचं काम होतं ते प्रॉपरच राहिलं पाहिजे, आकार अजिबात चेंज झालेला नाही पाहिजे इथे. तर बघा, इथे मी या पद्धतीने कटिंग करून घेत आहे आणि कटिंग केल्यानंतर आपल्याला याला कट टाकायचे आहेत. कट टाकणं हे सर्वात महत्त्वाचं काम आहे. सॉरी, कट आपण लगेचच नाही टाकायचे आहेत. लुक बघा या ठिकाणी किती सुंदर आलेला आहे, तुम्हाला दिसतही असेल. याच पद्धतीने लुक आला पाहिजे. आता या ज्या गोटाच्या पट्ट्या आहेत तर त्या आपण इथे अगोदर जोडून घेणार आहोत. एक एक करून पूर्ण पट्ट्या मी इथे जोडून घेणार आहे. तर पहा, मी इथे एक एक करून पूर्ण पट्ट्या जोडून घेत आहे. तुम्हीही रेग्युलर जशा पट्ट्या जोडता त्याच पद्धतीने इथे पट्ट्या जोडून घ्या. मी जशा पद्धतीने जोडत असते त्या पद्धतीने इथे जोडत आहे. जर तुम्हाला या पद्धतीने जमत असतील तर तुम्हीही याच पद्धतीने जोडणार आहात. तर बघा, इथे मी पूर्ण लुक आणण्यासाठी इथे पूर्ण काम व्यवस्थित करून घेत आहे. आता ही जी पट्टी आहे एक साईडला मी फोल्ड करून घेणार आहे. तर या ठिकाणी एक साईडला मी इथे पट्टी फोल्ड करून घेत आहे.
तर पहा या ठिकाणी माझी पूर्ण आता पट्टी फोल्ड झालेली आहे. आता बघा, फक्त साडीचा आणि अस्तरचा कपडा जो असतो तो थोडाफार पातळ असतो, तर त्याच्यानं काय होतं, आपल्याला इथे व्यवस्थित जो प्रॉपर लुक आला पाहिजे तो येणार नाही. त्यासाठी काय करायचं, इथे मी नॉडची अगोदर खून करून घेतलेली आहे आणि नॉड टाकते आणि त्यानंतर मग आता काय करायचं तो तुम्हाला सांगणार आहे. हे जे नॉड आहेत मॅचिंग नॉड हवे होते कस्टमरला, तर मी इथे मॅचिंगचे जे नॉड आहेत ते टाकून घेतलेले आहेत. अगोदरच नॉड टाकलेले आहेत आणि आपण रेग्युलर नॉड कसे टाकतो ते पहा. अगोदर गोट देतो, नंतर गोटाच्या खालच्या साईडला नॉड टाकतो, पण मी या ठिकाणी तसं केलेलं नाही आहे. इथे डायरेक्टली वरच्या साईडला मी इथे नॉड टाकून घेतलेले आहेत. ते का आणि कशासाठी तर ते पाहू शकतो आपण. आता बघा, इथे मी वरच्या साईडला नॉड टाकलेली आहेत आणि ही जी गोटपट्टी आहे या ठिकाणी तर मी इथे बनवून घेतलेली आहे. आता ही दोनच्या पॉईंटने मी इथे जोडून घेणार आहे. पूर्ण ब्लाऊजला आपण इथे जोडून घेणार आहोत आणि जसा आपला आकार आहे गळ्याचा तशी इथे पट्टी जोडायची आहे. कुठेही ओढायची नाही, ताणायची नाही, खेचायची नाही, अजिबात त्याला प्रेस करायचं नाही. पट्टीला व्यवस्थित जशी आहे तशी जोडायची आहे. फक्त इथे खालचा जो कोपरा आहे पानगळ्याचा, तो कोपऱ्यावरती आल्यानंतर या पद्धतीने थोडंसं इथे कपडा फोल्ड करून लुक द्यायचा आहे, जसं की इथे आपला आकारानुसार लुक द्यायचा. आता या ठिकाणी सुई खाली बुडवायची आणि दाब वरती उचलून कपडा फिरवून घ्यायचा आहे. तर बघा, मी इथे सेम तीच प्रोसेस करून इथे पट्टी जोडून घेतलेली आहे. तर याही ठिकाणी आता माझी पूर्ण पट्टी जोडून झालेली आहे. तर मी इथे टिप टाकून घेते बघा. आता आपल्याला कट मारायचे आहेत. तर बघा इथे कट मारायचे आहेत. आता ही पट्टी जी आहे आतल्या साईडला आपल्याला फोल्ड करायची आहे. म्हणजे मग काय होतं, इथे पट्टी अस्तर आणि पहिला अस्तर, सॉरी पट्टी पीस आणि अस्तर असं इथे जाड झालेलं असतं आणि ब्लाऊज घातल्यानंतरही लुक छान येतो. तर बघा, ही पट्टी एका साईडला फोल्ड करून मी पट्टीवरती टीप टाकून घेत आहे. आता नॉड जे आहेत पट्टी आणि आपलं अस्तर आणि पीस जोडलेला जो कपडा आहे याच्यामध्ये जोडला गेलेला आहे, त्यामुळे आतल्या साईडलाही आपला नॉड अजिबात दिसणार नाही. नॉड जो आहे तो अतिशय व्यवस्थित पॅक झालेला आहे. तर या पद्धतीने जोडला नॉड, तर तो बघा आता त्याचं लुक दिसेल तुम्हाला. आता या ठिकाणी काय करायचं आहे, नॉड बाहेर काढायची, पट्टी आतल्या साईडला करायची आहे बघा. आणि इथे दोनच्या पॉईंटने मी इथे सरळ टीप टाकून घेणार आहे, कारण इथे पट्टी आपल्याला फोल्ड करायची आहे, तर त्याच्यावरती एक टीप बसावी, याच्यामुळे आपल्याला इथे दोनच्या पॉईंटची एक टीप टाकून घ्यायची आहे. तर पहा, इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. पूर्ण टीप माझी इथे रेडी झालेली आहे आणि एवढी टीप मारल्यानंतर याचा लुक तुम्ही पाहू शकता किती सुंदर या ठिकाणी लुक आलेला आहे. तर तर बघा याला अजिबात काहीही मी कुठेही कमी जास्त न करता लुक आलेला आहे. घातल्यानंतरही हा जो ब्लाऊज आहे कस्टमरला जे ब्लाऊज व्यवस्थित हवे असतात ते याच प्रॉपर फिनिशिंगचे ब्लाऊज हवे असतात. तर बघा बॅक साईडलाही तुम्ही फिनिशिंग पाहू शकता. आता मी याला टक्सच्या खुणा करून टक्स मारून घेणार आहे. तर माझे दोन्हीही टक्स इथे रेडी झालेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला कस्टमरने इथे नॉडला छोटेसे लटकन टाकायला सांगितले होते, मी ते टाकून घेतलेले आहेत आणि एक छोटीशी लेस टाकायला सांगितली आहे कस्टमरने. तर आपण इथे एक लेस टाकून घेऊयात, कारण फक्त जो लुक आहे तो डायरेक्टली ब्लाऊज वेअर केल्यानंतर दिसणार नाही. जर त्याला लेस टाकली तर त्याचा लुक दिसेल आणि लेस टाकतानाही आपलं लुक व्यवस्थित यायचं जे काम असतं ते आपण इथे परफेक्ट करायचं. लेस अजिबात खेचायची ताणायची नाही. आणि जो खालचा कोपरा आहे इथे पानगळ्याचा, या ठिकाणी इथे लेस थोडीफार फोल्ड करायची असते. जर तुम्ही फोल्ड न करता जर जोडली तर जो एवढ्या वेळ आपण मेहनत करून गळ्याला प्रॉपर फिनिशिंग आणलेली होती ती पूर्ण फिनिशिंग निघून जाईल आणि इथे खालच्या साईडला थोडासा गोल असा आकार येईल. त्यासाठी इथे आपल्याला लेस जी आहे ती फोल्ड करून घेणं फार गरजेचं आहे. तर बघा इथे मी लेस पूर्णपणे इथे जोडून घेत आहे. आता लेस एका साईडने मी टीप मारून जोडलेली आहे, तर आपल्याला दुसऱ्या साईडनेही इथे लेसला टीप टाकून घ्यायची आहे. बघा वरच्या साईडलाही दोन टाके मी व्यवस्थित टाकून घेतलेले आहेत. कुठलंही काम करताना व्यवस्थित करा, तर जर आपण काम व्यवस्थित केलं तर कस्टमर आपल्याला चार्जही व्यवस्थितच देणार आहेत. मैत्रिणींनो बघा किती प्रॉपर आणि फिनिशिंग इथे लुक व्यवस्थित आलेला आहे. बघा बॅक साईडलाही बघा इथे जाड असा भाग झालेला आहे, लेस आहे, अस्तर आहे, पीस आहे, त्यानंतर गोटपट्टी आहे. एवढ्या लुकनंतर एवढ्या कापडानंतर ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित आली पाहिजे. खालचा कोपराही बघा अजिबात गेलेला नाहीये. या पद्धतीने तुम्ही ही फिनिशिंग देणार आहात. श्री स्वामी समर्थ.